श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1536व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मंगळवार, दिनांक 9 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 148, दिनांक 16/5/1992. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या उत्तरार्धात पुढे म्हणतात, मीनाक्षी मंदिर हे पार्वतीचे रूप आहे, श्रीमंत ठिकाण आहे. श्रीयंत्र हे कुठेही बनवून मिळत नाही, जर मिळाली तर ती शास्त्राला धरून नसतात. इथे येणाऱ्या खूप मोठ्या माणसांना दर्शन कसे घ्यायचे अजून ठाऊक नाही. लहान मुलेच व्यवस्थित नमस्कार करत आहेत. माझं सोवळं फार कडक आहे. दुसऱ्या स्थानावर पायावर डोके ठेवायला मिळते हे मला ठाऊक आहे, पण माझा नाईलाज आहे. मी हे पावित्र्य तुमच्यासाठी सांभाळतो. आम्ही पवित्र राहिल्यावरच आमचे आशीर्वाद कायम प्रभावी राहतील. दर्शन घेणं म्हणजे पाहणं, दर्शन म्हणजे दिसणं, कडकडून भेटणं नव्हे. श्री शंकराचार्यांकडेही हीच प्रथा आहे.
तुम्ही आमच्याकडे नुसते पाहिले तरी तुम्हाला शांत वाटले पाहिजे. हे पावित्र्य सांभाळायला फार अवघड आहे. दिवसातून 3 वेळा आंघोळ चालू आहे, त्याशिवाय अन्नग्रहण नाही की झोप नाही.
हल्ली भक्तभावना वाढत चालल्या आहेत, पण समाज संस्कारहीन आहे.
आश्रमात पाय धुतल्याशिवाय आत जायचे नाही असे सांगितले तर लोक सांगतात घरून पाय धुवून आलोय.
तर काही सांगतात की घरी आंघोळ करून आलो आहे. पाय धुण्याची आता काय गरज? नवीन हौद बाहेर बांधल्यावर काही लोक म्हणायला लागले की आता काय आंघोळ करून आत यायचे का? मी त्यांना उत्तर दिले की तुम्ही आंघोळी करा, मी तुम्हाला टॉवेल पुरवतो. अशा लोकांना असेच उत्तर देणं भाग आहे. मकरेला रवी आला की स्निग्ध पदार्थ खाणं बंद करावेत. आज तो दिवस आला आहे. याच दिवसाला संक्रांत म्हणतात. पूर्वी राजा सम्राट अशोक होऊन गेला. त्याच्या राज्यात हिंदू व बौद्ध धर्माचे प्रमाण जास्त होते.
त्यांच्यातही आपसात वाद खूप आहेत.
त्यामुळे राजा अशोकाला राज्य करणे अवघड होऊन बसले. काय करायचे त्याला सुचेना. अखेरीस त्याने हिंदू व बौद्ध लोकांना चर्चेला बोलवले. तरीही चर्चेनेही त्यांच्यातील वाद काही मिटले नाहीत.
राजा हुशार होता. त्याने दरबारात एका भांड्याखाली एक वस्तू लपवून ठेवली व त्या दोघांनाही ती वस्तू ओळखण्यास सांगितले. त्या परीक्षेच्या वेळी हिंदूंच्या तर्फे आद्य शंकराचार्य उपस्थित होते. बौद्धांच्या धर्मगुरूंनी एक विशिष्ट वस्तू सांगितली. नंतर आद्य शंकराचार्यांनी सांगितले की भांड्याखाली शेषशाही भगवान आहेत. झाले. राजाने ते भांडे उचलण्यास सांगितले. भांडे उचलल्यावर सर्वांना त्या भांड्याखाली आपले शेषशाही आरामात वेटोळे करून बसलेले होते की ज्या योगे त्याच्या वेटोळ्याचे एक आसनच निर्माण झाले होते व त्याच्यावर जाऊन कोणीही तिथे बसू शकले असते. आद्य शंकराचार्यांचे उत्तर बरोबर निघाले. राजा अशोकाने हिंदू धर्म श्रेष्ठ असल्याचा निर्वाळा दिला. तसेच हिंदू धर्मात परंपरा श्रेष्ठ असल्याचे सांगितले. तसेच ज्यांच्या अंगी सामर्थ्य आहे तोच अशी परीक्षा देऊ शकतो. मी बोलत असताना आपण कसे बोलायचे हे तुम्हाला वाटत असेल, ते तुमच्या दृष्टीने ठीक आहे. तुमची भावना चांगली दिसते. माझ्या बाबतीत मात्र ते उलटे होत आहे. तुम्ही अंतर्मुख होत नाहीत, त्यामुळे असं घडतं. शिष्य अंतर्मुख होणं खूप गरजेचं झालं आहे. शरीर धर्माचे रक्षण करील तेव्हाच धर्म करा. आपल्या जीवनात काय काय घडत आहे ते पहा. त्यासाठी आपल्याला जन्म दिलेला असतो. घरात शांतता राहिली तर कटकट होत नाही. घरात जास्त लक्ष देणं, कोण काय करतंय हे न पाहणं, हे सर्व सांभाळलं तर मनशांती तुम्हाला निश्चित लाभेल. श्वासोच्छवास हळूहळू सोडणे यामुळेही मनशांती लाभेल. एका भक्ताने परमपूज्य महाराजांना विचारले की महाराष्ट्रात जी 3.5 पीठे आहेत ती पार्वतीची रूपे आहेत की लक्ष्मीची? तेव्हा परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मूळ शक्ती एकच आहे, नाना रूपे घेतली आहेत. सर्व धर्मात तीच शक्ती काम करत असते. हिंदूंच्या देव, ख्रिश्चनातील येशू, मुसलमानांतील पैगंबर हीही याच शक्तीची रूपं आहेत. आकार वेगळा असला तरी त्या शक्तीचे गुण एकच आहेत. मूळ धर्म एकच आहे, तो आचरण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. हे ज्ञान होईपर्यंत रूपं वेगळी वाटतात, नाहीतर ती खरी सर्व एकच रूपं आहेत. पाण्याच्या रंगाप्रमाणे हे आहे. पाण्याला जसा मूळ रंग नाही त्याप्रमाणे त्या शक्तीचे आहे. या शक्तीला मूळ रूप काही नाही.
यंदा दत्त जयंतीला आपल्या आश्रमाच्या बाहेर व रस्त्यावर झोपडी कॅन्टीनपर्यंत फुलांच्या पेढ्यांच्या हातगाड्या लागलेल्या होत्या.
विशेष म्हणजे ते गाडीवाले काही मुसलमान धर्माचे होते. मला वाटते पुढच्या वर्षी इथेही मुंबईत अशा गाड्या लागतील. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, अहमदनगर. अनुक्रम नंबर 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढील प्रश्न आहे, राम स्वतः भगवंताचा अवतार होते, तरीही त्यांच्या वडिलांचा अवेळी मृत्यू का झाला? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंताचा जन्म कोणत्या कारणासाठी झाला याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्या त्या दृष्टिकोनातून विचार झाला पाहिजे. हे सामान्य लोकांच्या लक्षात येत नाही, म्हणून त्यांना भगवंताचे कार्य व चरित्र समजत नाही. रामाचं कार्य वडिलांना वाचवण्याचे नव्हते. त्यांनी स्वतःच सर्व चराचर सृष्टीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियतीची नियुक्ती केली आहे. मग ते त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप करणार नाहीत. संसारात व व्यवहारात राहून सामान्य लोकांनी कसे जगावे याचा आदर्श त्यांनी निर्माण केला. सीतामाई ही एक शक्ती होती. ती अत्यंत स्वच्छ व शुद्ध होती ह्याची त्यांना पूर्ण खात्री होती. फक्त लोकापवाद टाळण्यासाठी त्यांनी सीतेची अग्निपरीक्षा घेतली. त्यांच्या जागी इतर कोणी असता तर म्हणाला असता की मी तिचा पती आहे, मी तिला विचारल्यानंतर माझी पूर्ण खात्री झाली आहे व तिचा स्वीकार केलेला आहे. इतरांनी तिच्या बाबतीत काहीही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. रामाचं कार्य रावणाला ठार मारायचं होतं. तसेच ज्या ज्या लोकांची दैत्यवृत्ती होती त्यांचा नाश करायचा होता. ते त्यांनी चोख बजावले. रावणाला मारण्या अगोदर अनेकांच्या मार्फत त्याला सुचवले गेले की रामाला शरण जावे, परंतु दुराग्रही हट्टी स्वभावाच्या रावणाने ते ऐकले नाही. भगवान रामचंद्र रावणाशी छुपे डाव खेळले नाहीत. त्याला अनेक वेळा सावरण्याची संधी देऊनही ऐकले नाही.
शेवटी त्याला ठार मारण्याशिवाय दुसरा पर्यायच राहिला नाही. रामाबरोबर जे जे होते त्या सर्वांचा अभ्युदय झाला. रामाच्या विरुद्ध जे होते त्यांचा नाश झाला.
म्हणून शेवटी त्याचा नाश झाला. जे देवाच्या बाजूने वागतात, बोलतात त्यांचा उद्धार होतो. भगवंत नेहमी अव्यक्त स्वरूपात असतो. जेव्हा ते व्यक्त होतात, आकारात येतात, देह धारण करतात, तेव्हा शिस्त, न्याय, प्रेम, माया, दयाळूपणा हे सर्व गुण बरोबर घेऊन येतात. गरज असेल तेव्हा प्रकटही करतात.
ज्या वेळेला ते आकारात नसतात तेव्हा गुणांचा प्रश्नच येत नाही.
ह्या
कोणतीही वस्तू जेव्हा आकारात असते तेव्हा तिला तिच्या मर्यादेप्रमाणेच वागावे लागते, त्या बाहेर जाता येत नाही. म्हणजेच सर्व मानवी सोपस्कारातून जावे लागते. कार्य पूर्ण झाले की त्या आकाराचा नाश करावा लागतो. श्री गुरुदेव दत्त.